सारख्या गावात जन्माला येतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, असंख्य लोकांच्या मनामध्ये अधिराज्य निर्माण करून अंतःकरणात एक नाव निर्माण करणारा एक सज्जन कार्यकर्ता आहे. एवढीच माऊली आबांची राजकीय पार्श्वभूमी, असंख्य लोकांना 10 वर्षापासून तीर्थयात्रेला नेणं आणि त्यांचाच झालेला आनंद हा माझा आनंद आहे असं समजून माऊली आबांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. ते आज विधानसभेच्या उमेदवारापर्यंत जाऊन पोचलेले आहे. आपल्याही परिसरामध्ये या शिरूर हवेली मतदारसंघामध्ये 45,000 लोक, 55,000 लोकांना तीर्थयात्रेला महाकालला घेऊन जाणारा असा एक सज्जन उमेदवार आपल्याला माऊली आबा कटके मित्रांनो लाभलेला आहे. अनेकांच्या जवळ पैसे आहेत, कुणाजवळ पैसे नाही, समोरच्यांजवळ किती पैसे, प्रचंड पैसे असताना देखील फक्त दानत मात्र माऊली आबांची, हेही आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि या तालुक्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला स्पष्ट बोलत गेलो आणि खरं सांगत गेलो, आजही तेच सांगतो. 25 वर्ष कारखाना ताब्यात दिला, बंद आहे का नाही? 600 कामगारांचा पगार थकला, त्यांना ते देशोधडीला लागले. खोटं कोणतं आहे? 6,000 सभासद मयत झाले, त्यातलं खोटं कोणतं? काकडे महाराजांचा मठ तुम्ही नावावर करून घेतला, खोटं कोणतं? आपलं यो काकडे महाराजांचं, याच्यातलं खोटं कोणतं? कारखान्याची 5 एकर जमीन तुम्ही एका शिक्षण संस्थेसाठी घेतली, खोटं कोणतं आहे? वाबळेवाडीच्या एका सज्जन शिक्षकाला तुम्ही विधानसभेत प्रश्न मांडून त्याची शाळा बदनाम केली एक जिल्हा परिषदेची, याच्यातलं खोटं काय? 2 एकर जमीन वाबळेवाडीची, त्याही ठिकाणचं प्रकरण अशाच प्रकारचं आहे. या शिरूर तालुक्यामध्ये बाकीचे ST stand असू द्या, पंचायत समितीचा असू द्या, हा व्यवसायासाठी निर्माण केलेला काम आहे. कोणती गोष्ट खोटी आहे? आणि मग कोणत्याच प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही आणि मग मीच कसा चांगला, ही एक चर्चा आणि एक खऱ्या अर्थाचं काम त्यांनी तालुक्यात केलं, म्हणून सज्जन माणसं बदनाम होत चालली मित्रांनो. म्हणून आज ही व्यासपीठावर आम्ही सांगत सांगत राहिलो, परंतु सगळ्यांना कळालं, त्यांना आज कळायला लागलं की ही मलिदा गँग समोर आहे. अरे तुम्हाला असंख्य वेळा राजकारणात पुढे उभी केलेली ही माणसं आहेत, तुम्हाला आमदार घडवण्यापर्यंत कारखान्याचे चेअरमन करणारी ही सगळी व्यासपीठाची माणसं असताना तुम्ही आज मलिदा गँग म्हणायला लागले. आम्ही म्हणू का तुम्हाला 25 वर्ष साखर कारखाना रिकामा केला तो मलिदा एकट्याने लाटला, परंतु आम्ही म्हणत नाही ना, कारण त्यांना वाटतं ही कोणी मानणार नाही. लोकांना मित्रांनो हे सगळं चित्र कळालेलं आहे, सांगण्याची गरज नाही. अरे शुल्लक आहे, काकडे महाराजांचा मठ म्हणजे किती आहे, एवढ्या सुद्धा तुमची नजर जाते, आम्हाला का सुचत नाही एखादी गोष्ट सांगा आम्हाला. अरे आम्ही एखादा इथं गोविंदा ते आम्ही सगळी माणसं एका मंदिराच्या ट्रस्टी सुद्धा नाहीत आम्ही माणसं, एवढी आमची दानत आहे.
आणि तुम्ही इथं परडेत सुद्धा रुपये टाकीत ना, तुम्हीच चर्चा करता माऊली आबा येतोय काय. 4.5 वर्ष कुठंच नसणारी गायब जाणारी माणसं तीर्थयात्रेला लोक घेऊन जातात काय आणि लगेच विधानसभेची उमेदवार होती. तुमचं काय फुकणी आपटली का?